नमस्कार, मी अनंत कौसाले. तर बघा, आपण सर आजच्या लेक्चर पासून येणाऱ्या पुढच्या काही दिवसापर्यंत मॅथेमॅटिक टेन्थ क्लास दोन चलातील रेषीय समीकरण या चॅप्टर पाहणार आहोत. तर बघा, आजपासून सर आपण दोन चलातील रेषीय समीकरणे टेन्थ क्लास म्हणजे दहावीचा गणित भाग एक म्हटला फर्स्ट चॅप्टर सर आजपासून आपण सुरू करणार आहोत. ओके ओके सर जी, ओके. तर बघा सर, मी आहे ऑर्गेनिक केमिस्ट्रीचा टीचर आणि डिग्री डॉक्टर असला सर मी आजपासून आपल्याला मॅथेमॅटिक्स शिकवणार आहे, ते पण दहावीचं. बचूआजी बोलो हा या ना? हा सर, ते पण नॉन सेमी मध्ये, म्हणजे मराठी माध्यमातून. माझा अभ्यासक्रम इंग्लिशचा आहे, B S C and B P टीचा, ओके, मेडिकलचा आणि बी एस सीचा म्हणजे आपल्या ग्रॅज्युएशनचा. आणि मी शिकवतो organic chemistry and physics. But आजपासून सर आपण नवीन अध्याय सुरू करूया मॅथेमॅटिक्सचा. ओके, एक डॉक्टर सर तुम्हाला आजपासून गणित शिकवणार आहे, कल्पना करा सरजी. तर बघा, सुरू करूया सर गणित. गणित is a god, mathematics sir एक देव आहे. ओके, आणि सर तो उलगडणं खूप गरजेचं असतं आयुष्यामध्ये सफल होण्यासाठी. जर गडे तुम्हाला मॅथेमॅटिक आलं म्हणजे देव सर तुम्ही आपलासा केला तर जगातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला सर शक्य होत असते. म्हणून सर देवाला उलगडा किंवा समजून घ्या. तर चला सुरू करूया आजच्या लेक्चरला. तर आपण पाहत आहोत बघा काय, दहावीचं गणित चॅप्टर नंबर फर्स्ट, त्याला असं म्हणतात मराठीमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे. तर लिहा सर, खूप सर दिवसापासून मी बोर्डवर मराठी लिहित आहे ऑनलाईन क्लासमध्ये. तर चला लिहूया सर. कुछ कुछ काय सर, खूपसूरत इव्हेंट सोबत सुरू करूया आजच्या लेक्चरला. ओके सर, खूप महत्वाचा पाठ दहावीच्या पुस्तकातील बोर्डला सर खूप महत्वाचा पाठ आहे, चॅप्टर आहे, लेसन आहे. ओके, दोन चलातील रेषीय समीकरणे. तर लिहा सर हेडिंग, दोन चलातील रेषीय समीकरणे, दहावीचा गणितचा भाग एकचा पहिला चॅप्टर, दोन चलातील रेषीय समीकरणे, कुछ इस प्रकार से. लिहा सर, मराठी अक्षर बघा माझं. ओके भाई साहब, दोन, पुन्हा काय सर, चलातीन, दोन चलातीन, पुन्हा काय, दोन चलातीन रेषीय, दोन चलातीन रेषीय समीकरणे. इंग्लिश पेक्षा भारी अक्षर मराठीमध्ये आहे. ओके, समीकरणे कुछ इस प्रकार से. ओके भाई साहब, ते पण सर नॉन सेमी मध्ये, मराठी माध्यमामध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा प्रोफेसर किंवा टीचर म्हणून आपण त्याचा, not professor, okay, only teacher, not teacher, only student. Okay, हा सर तो आपला दोन चलातील रेषीय समीकरणे मॅथमॅटिक्सचा चॅप्टर शिकवणार आहे. ओके, एक डॉक्टर असला व्यक्ती, एक केमिस्ट्रीचा टीचर ऑर स्टुडंट. ओके, तर चला बा, दोन चलातील रेषीय समीकरणे हा सर दहावी मधला फर्स्ट चॅप्टर आहे, म्हणजे सर पहिला पाठ आहे आपल्या भाग एकच्या पुस्तकामधला. तर what is दोन म्हणजे सॉरी दोन चलातील रेषीय समीकरणे काय असतात? तर पहा बघा, ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात, लिहायचं बघा काय बघायचं, ज्या समीकरणामध्ये ज्या समी स एक मिनिट, ओके, ज्या समीकरणामध्ये समीकरणामध्ये ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात, काय सर, ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात, दोन चले असतात, नंतर काय दोन चले असतात व चल असलेल्या चल असलेल्या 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 प्रत्येक पदाची प्रत्येक पुन्हा काय असं, प्रत्येक पदाची प्रत्येक पदाची कोटी प्रत्येक पदाची कोटी ही एक ही एक असते असते त्याला आपण आपण दोन चलातील दोन चलातील रेषीय दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतो. बचुआजी बोलो हा ये ना, असे काय सर काय पुन्हा म्हणतो, असे आपण त्याला काय करतो म्हणतो, बरोबर काय मराठी माझी. ओके <laughs> भाई साहब, का बा ज्या समीकरणामध्ये दोन चले व सॉरी दोन चले व दोन चले व चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते त्याला आपण दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतो. म्हणजे ज्या चलामध्ये दोन सॉरी ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात आणि प्रत्येक पदाची कोटी एक असते त्या समीकरणाला सर आपण दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतो. रिपीट मी मी काय म्हणलो बा, ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात व चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते, त्या समीकरणाला सर आपण दोन चलातील रेषीय समीकरणे असं म्हणतो. कोटी म्हणजे समीकरणाचा किंवा बहुपदीचा सर्वात मोठा घातांक, याला सर कोटी असं म्हणतात. इथे बघा, अं, सामान्य स्वरूप, सामान्य पुन्हा काय सर स्वरूप कोणाचे, सामान्य स्वरूप आपल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचे. लिहायचं बघा ए एक्स प्लस लिहायचं पुन्हा बी वाय, पुन्हा घ्यायचं बघा प्लस मध्ये सी बरोबर झिरो. हे जे सामान्य स्वरूप आहे आपल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचं, A x plus B y plus C is equal to zero. X काय sir, x x and Y याला चल असं म्हणतात आणि ए बी सी हे पद असतं, काय असतं पद, किंवा याला वास्तव संख्या असं म्हणतात. आपण सर लिहू ए एक्स अँड वाय हे चल आहे, तो चल काय पुन्हा सर आ हे तो full stop. A B and C ह्या वास्तव वास्तव संख्या वास्तव संख्या आहेत. आणि सर्वात महत्वाचा पॉइंट की दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये केव्हाच ए आणि बी हे शून्य नसते. लिहायचं बघा ए आणि बी हे एकाच एकाच वेळी एकाच वेळी शून्य नसतात. हे सर खूप महत्वाचा पॉइंट आहे. ओके, मी काय म्हणलो बघा, दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये ए आणि बी एकाच वेळी शून्य नसते. ओके, एक्स आणि वाय सर काय ह्याच्यामध्ये चल आहे, ए बी आणि सी काय सर वास्तव संख्या आहेत आणि ए आणि बी हे एकाच वेळी दोन चलातील रेषीय समीकरणावर शून्य नसतात. आणि सर त्याचे सामान्य स्वरूप A x plus B y plus C is equal to zero असते. एक्स काय सर चल आहे, ए काय सर पद आहे किंवा त्याला वास्तव संख्या देखील म्हणतात. त्याचं सामान्य स्वरूप A x plus B y plus C is equal to zero आहे. ए बी सी वास्तव संख्या आहेत आणि एक्स आणि वाय हे चल आहे. आणि सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे ए आणि बी एकाच वेळी दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये शून्य नसतात. Is a tenth class. Okay, not the tenth class mathematic बबुआजी. Okay, तर आपण शिकलो आहो इतकं, तर पुढचं बघूया दुसऱ्या लेक्चरमध्ये. तो बाप बादशाह दिमाग में इतने आपके.